तांदळाचे पिठाचे ghavane. हे तांदूळ मी घरघंटीवर दळले आहेत. त्याला मी किती नंबर चाळण लावली, कोणते तांदूळ घेतले, हे सगळं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पटकन टर्न मारायचा. झालेत बघा. आणखी काय पाहिजे? हे बघा किती छान झाले, किती सुंदर जाळी पडली आहे याला. नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या Cook with Pradnya चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला घरघंटीवर जाऊन तांदळाच्या पिठाचे ghavane करून दाखवणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, तांदूळ घेतले आहेत आणि हे रेशनिंगचे तांदूळ आहेत. आता हे तांदूळ आहेत ना, मी स्वच्छ धुवून घेणार आणि चाळणीवर नितळत ठेवणार आणि नंतर मग तांदूळ नितळले ना की बेडशीटवर सुकत घालणार आहे. हे बघा, आता हे मी स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुतले, आता हे मी नितळत ठेवले आहेत. पाणी नितळलं की सुकत घालणार आहे. आता हे तांदूळ मी 2 दिवस पंख्याखाली सुकवून घेणार आहे. एकदम कडकडीत सुकले पाहिजे, कारण घरघंटीवर दळायचे आहेत. हे बघा, तांदूळ कडकडीत सुकवून घेतले आहेत. आता हे तांदूळ मी घरघंटीवर असं थोडंसं रवाळ असं किंचित असे वाटून दळून घेणार आहे. जर तुम्हाला घरघंटीवर दळायचे नसेल तुम्ही मिक्सरवर दळले तरी चालतील, पण आता जास्त प्रमाणात आहेत म्हणून मी घरघंटीवर हे करणार आहे. आणि 0 नंबरची मी हे लावणार, त्याला चाळण लावणार आहे. चला मग मी आता ही दळून घेते. आता मी पहिला ना दाखवते तुम्हाला कोणती चाळण लावणार आहे ती. तर तुमच्या घरी घरघंटी असेल, हे बघा हा 0 नंबर आहे ना, हे बघा हा 0 नंबरची मी चाळण लावणार आहे. बाकीचे चाळणी मी सगळ्या काढून टाकल्या. आणि 0 नंबरला आहे ना थोडंसं रवाळ वाटलं जातं, ह्याच्यावर ना ghavane चांगले होतात. हो ना, मी एकदा करून ट्राय करून बघितले तेव्हा मी तुम्हाला दाखवते. मी काय माझ्या मशीनची प्रमोशन करत नाही आहे, तुम्हाला दाखवते मी. आता ही चाळण कशी लावणार आहे, व हे लूज करायचं असं, हे बघा हे लूज करायचं. आणि ही मी बघा 0 नंबरची चाळण घेतली आहे इथे. ही 0 नंबरची चाळण याच्यात कशी टाकायची आणि व्यवस्थित लावायची हा. आणि त्याला मी फिट केली. हे फिट्ट करायचं, फिरवायचं. हे याला फिट केलेलंच आहे मी ऑलरेडी. आणि हे आहे ना याला लावून घेते. हे हा कपडा आहे मी याला लावून घेतला व्यवस्थित फिट्ट. आणि हे मी याला अगोदर फिट केलेलं होतं, आता मी बंद करते. हे लॉक, इथून लॉक करायचं, प्लगमध्ये लावते.
आणि हे तांदूळ मी यात ओतले. बंद केलं आणि घरघंटी चालू करायची. हे बघा, आणि आता मी रवा पूर्ण वाटून घेणार आहे व्यवस्थित.
आणि आता वाटल्यानंतर तुम्हाला मी दाखवते.
तांदूळ दळून झाल्यावर तुम्हाला पीठ मी दाखवते. बघा, असं जाडसर थोडंसं दळून घेतलं. हे बघा, आणि याची मी आता ghavane करणार आहे. थोडंसं जाडसर. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलं आहे.
जे मी घरघंटीवर दळलं तेच पीठ हे आहे.
हे बघा, आता मी यातले हा एक पेला पीठ घेणार आहे. हे बघा, हा एक पेला पीठ घेतलं. त्याच्यामध्ये आता 2 पेले पाणी जेवढं पीठ ना त्याच्यात डबल पाणी घालणार आहे. हे बघा, जेवढं पीठ त्याच्यात डबल पाणी घालायचं. 2 आणि ढवळून घ्यायचं. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा, चवीपुरतं मीठ घातलं. हे बघा, आता मी थोडं ढवळून घेते. मीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मी याच्यात पाणी, मला जरा थोडंसं घट्ट वाटतंय, थोडंसं मी याच्यात पाणी घालते. हे बघा, हे बघा, आता 5 मिनटं असंच ठेवायचं पीठ, कारण सुकं पीठ आहे ना, तर ते भिजलं पाहिजे. आणि 5 मिनटं लगेच ghavane करायला घ्यायचे. इथे भिडं तापत ठेवलं आणि भिड्याला मी आता तेल लावून घेते. हे बघा, चांगलं तेल लावून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं.
आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचा. प्रत्येक घावणा घालताना हे सगळं ढवळून घ्यायचं असतं व्यवस्थित. हे बघा, ढवळून घ्यायचं व्यवस्थित. तर भिडं तापलंय तिथे. हे बघा, आणि ते गॅस आता बारीक करायचा, जरा भाजायला द्यायचं. ते हे बघा, कडा मोकळ्या झाल्या आहेत. ते साईडने फक्त जरा कडा मोकळ्या करून घ्यायच्या. हे बघा, तर इथे शेकला पाहिजे, तर सरकून घ्यायचं. तिथे वाटतं ना आपल्याला ओलसर आहे असं, आणि तिथे भाजायला द्यायचं. हे बघा, पटकन टर्न मारायचा. हे बघा, मी आता काढून घेते. हे बघा, व्यवस्थित आलं. आता गॅस मोठा करते थोडा आणि तेल लावून घेते. हे बघा, तेल लावून घेते. आता मी याच्यावर प्रत्येक वेळी ढवळायचं. हे बघा, आणि हे घरघंटीवर दळलेलं पीठ आहे. आणि ते किती ghavane छान होत आहेत ते बघा. आणि जाळी पण एकदम सुंदर आली आहे. तर गॅस मी बारीक करते आणि शेकायला देते. बघा किती सुंदर जाळी आली आहे बघा. हे बघा, हा बघा, हा काढून घेते आणि पलटी मारला. काढून घेते. साईडच्या कडा असतात ना, त्या मोकळ्या करायच्या, पलटी मारून घ्यायच्या. हे बघा, आता आपण काढून घेते. तर राहिलेले सगळे ghavane आहेत ना, मी असे करून घेणार आहे. हे बघा, माझे ghavane कसे करून झाले ते बघा, किती छान जाळी आली आहे बघा. आणि कोणी याला म्हणणार पण हे घरगंडीवरचं पीठ आहे असं असं वाटतं मिक्सरवर दळलं, जात्यावर दळलं असं वाटणार आहे. आणि जाळी पण खूप सुंदर आली आहे बघा. हे बघा किती सुंदर जाळी आली आहे. तुम्ही सेम असे करून बघा. तांदूळ धुवायचे, चांगले कडकडीत सुकवायचे पंख्याखाली 2 दिवस आणि मग घरघंटीवर दळून आणायचं. लावताना थोडंसं रवाळ लावायचं मात्र. हे बघा, आम्ही हे ghavane चहासोबतच खातो, आम्हाला चटणी आवडत नाही. फक्त प्रवासाला जर करून नेलं तर आम्ही चटणी करतो. तर आता आम्ही चहासोबत खाणार, म्हणून तुम्हाला मी याच्यावर कोणती चटणी वगैरे काही दाखवली नाही. हे बघा किती छान आहेत बघा. मी केलेले तांदळाचे ghavane तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.